हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? आजचा दिवसही म्हणजे ॲक्च्युअली आता संध्याकाळ झालेली आहे, त्यामुळे आजचा दिवस काय छान जाऊ असं म्हणणार नाही, पण उद्याचा दिवस आपला नक्कीच छान जाणार आहे. हे मी नक्कीच ब्लॉगमध्येही सांगते आणि तुम्हालाही छान जाणार आहे. तर ॲक्च्युली का आणि कशासाठी मी तुम्हाला सांगतेच. पहिल्यांदा श्रीषाचं मी पूर्ण बॅकपॅक करून घेतलेली आहे, स्कूलची आहे, कारण आज आहे फ्रायडे आणि सॅटर्डे संडे आपण नसणार आहोत आणि सॅटर्डे संडे 2 दिवस आपल्याला घरीसुद्धा यायला संडेला वेळ होणार आहे. त्यामुळे मंडेची पूर्ण तिच्या श्रीषाच्या स्कूलची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. ऑलरेडी मी होमवर्कसुद्धा तिचा करून घेतलेला आहे, म्हणजेच आपलं स्कूलचं काही टेन्शन राहणार नाही आहे. मंडेचं टाईमटेबल तिचं चेक केलं मी आणि टाईमटेबल चेकनुसार मी तिची बॅग भरून ठेवली, कपडे वगैरे सगळं साईडला काढून ठेवलेले आहे आणि टिफिनसाठी काय लागणार आहे हेही सगळं डोक्यात प्रिपरेशन होतं. सो त्यासाठी तिचं एक स्कूलचं सॉर्ट आउट झालं ना की मग आपल्याला आपली तयारी करता येईल. आता का आणि कशासाठी सांगते की एवढी धडपड धावपळ किंवा एवढी सगळी तयारी, तर आपल्याला जायचं आहे shegaonला. आता shegaonला जायचं म्हणजे एक सुंदर आपला भावनिक प्रवासच, आणि पण त्यासाठी आपल्या नीट तयारी तर हवीच. आणि आज मी आपल्याला दाखवणार आहे की आपण बॅकपॅकमध्ये काय काय घेणार आहे. आता ह्या छोट्या मोठ्या ट्रिप्स आहेत, म्हणजेच आपण जेणेकरून आपलं काही राहणारही नाही आणि जर माझं काही चुकत असेल तर तेही तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. छोटीशीच ट्रिप आहे, वन डे आहे, बट काहीच गोष्टी आपल्याला राहायला नको आणि आपला प्रवास कधी एकदम छान मस्त व्हावा असं वाटतं. त्यामुळे छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा आपल्याला वेळेनुसार आणि जे काही गोष्टी लागणार आहेत ते आपल्याला सोबत घ्यायचंच आहे. ऑलमोस्ट आता स्कूलची तर तयारी झालेली आहे आणि आता आपल्या ट्रिपसाठीच म्हणजेच माझी आणि माझ्या गोंडस लेकीची, म्हणजेच आपण आता shegaon गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला बॅकपॅक करायचं आहे. आता आईची बॅग आणि तिची छोटीशी पण गोंडस आपल्याला बॅग घ्यायची आहे. पण मी विचार करते की बाबा एका दिवसाच्या ट्रिपसाठी तिची वेगळी बॅग माझी बॅग वेगळी करण्यापेक्षा आपलं दोघींचं एकत्रच करू, म्हणजेच दोघींची तयारी एकत्रसुद्धा होऊन जाईल. सो अशा रीतीने आता बाबा त्यांचं त्यांचं घेतील, कारण त्यांची एक सॅक आपण वेगळी करून ठेवली की कसे असतं की बाबा त्यांचं ते घेतात, त्यांचं ते ठेवतात. नाहीतर मग पूर्ण ट्रिपमध्ये असं असतं, अगं माझं हे कुठे गेलं, माझं ते कुठे आहे, हे सगळं असं विचारण्यामध्ये जातात आणि त्यात आपलं प्लस मुलींचंही असतं. जशी श्रीषा झाली ना तसं म्हणते की तुम्ही तुमची बॅकपॅक घ्या, म्हणजे त्यांच्या त्यांच्या गोष्टी त्यांना सापडतील ही त्यांनासुद्धा माहिती असतं की आपण कुठे ठेवलं आहे कुठे नाही आहे. सो त्यांना ते इझी जातं. त्यामुळे माझं आणि श्रीषाचं मी एकत्र करून घेते आणि नंतर मग साहेब त्यांचं त्यांनी करून घेतील. सो चला आता आपल्याला काय लागणार, आता एका दिवसाचीच ट्रिप आहे, प्लस आपला आता पावसाळासुद्धा सुरू आहे, त्यामुळं त्याची तयारी म्हणजे एक्स्ट्रा एक पेअर तर आपल्याला ड्रेस हवाच. आणि जर दर्शनासाठी कुणाला साडी वगैरे नेसायची असेल तरीही तुम्ही साडी घेऊ शकता. आणि संध्याकाळी तिथे थंडी वाजण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही एक शॉल जरी जवळ ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही.
आता माझ्या माहितीनुसार ना की त्या मंदिरच्या परिसरामध्ये चालायला खूप लागतं, त्यामुळे जाताना ना एक छान असं चांगलं चप्पलच हवे आपल्याला. आणि शूज जरी तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल तरी तुम्ही घेऊ शकता किंवा क्रॉक्स वगैरे चालतील, पण चांगलं चप्पल घ्या. हिल्स वगैरे घेतला की त्या परिसरामध्ये तुम्हाला चालण्यासाठी थोडंसं अवघड होऊ शकतं. प्लस आपल्याला आता काय घ्यायचं आहे की आपल्याला स्वच्छतेसाठी छोटासा टॉयलेट किट तयार करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपलं टूथब्रश असेल, सोप असेल, सॅनिटायझर असेल किंवा ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर ते सुद्धा आपण घ्यायचं आहे. पूजेचं साहित्य काही नेलं नाही तरी चालेल, तिथं ऑलमोस्ट मिळूनही जातील. आणि आजकाल प्रत्येक मंदिरांमध्ये ना की फुलं वगैरे अलाउडसुद्धा करत नाहीत, त्यामुळे त्याची मी काही तयारी केलेलीसुद्धा नाही आहे. आणि आपल्याला प्रवासात लागण्यासाठी आता सोबत आपल्या श्रीषा आहे, त्यामुळे तिचे काही औषधं वगैरे आपल्याला घ्यायचं आहे किंवा सर्दी म्हणा, ताप म्हणा, त्यामुळे थोडे काही लिक्विड्स वगैरे आपल्याकडे असतील, सिरप वगैरे असेल तर ते तुम्ही घ्या. किंवा आपल्यासाठी जर हवे असतील तर तुम्ही पेनकिलर, हेडेक वगैरे अशा काही गोष्टीसाठी जर तुम्हाला गोळ्या लागत असतील तर तेही आपण घेऊ शकतो. आणि आपल्याला आता फोटो व्हिडिओज वगैरे तर आपल्याला काढायचेच असते, त्यामुळे कुणाकडे पॉवर बँक असेल तर ते घेऊ शकतो, नसेल तर आपल्याकडे चार्जर हे कंपल्सरी लागणारच आहेत, सो ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आता मी इथे काय केलेलं आहे की 2 जो ड्रेस घेतलेला आहे एक्स्ट्रा एक ठेवलेला आहे. आता श्रीषा छोटी आहे, तिला थोडंसं उलटीचं वगैरे त्रास होतो, त्यामुळे तिचे मी 4 पेअर घेतलेले आहेत. सो इन केस जरी वाटलं तरी. आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे की आपण कुठल्याही ट्रिपला जायचं असेल तर माझ्याकडे एक शॉल असतं, बेडशीट असतं, पिलो कवर असतं, सो तेही मी घेतलेलं आहे. सो ते कधी विसरत नाही. त्यामुळे एकदम सिम्पल बट स्वीट अशी आपली बॅकपॅक तयार झालेली आहे.
चला आता ही होती माझी छोटीशी bag packing लिस्ट. आणि तुम्हाला आणखी काही वाटतं का की म्हणजे मी काय अजून घ्यावं, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. उद्या सकाळी तर आपण निघणार आहोत, तर पुढचा व्हिडिओ आपली shegaon trip नक्की बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ बघत राहा. दर्शनाच्या व्हिडिओची नक्कीच वाट बघा. अजून एक गोष्ट सांगायची विसरली, आपल्या आता सोबत लहान बाळ आहे तर त्यांना आवडतं कुठलं टॉय असेल किंवा एक बाहुली वगैरे असेल तर तेही तुम्ही नक्की घ्या, कारण त्यांचाही पूर्ण प्रवास 10 ते 11 तासाचा असेल. सो त्यामध्ये थोडंसं त्यांचं वेळसुद्धा जाईल. जर काही वाटत असेल तर त्यांचे गाणी म्हणा जे असतील किंवा काही गोष्ट असतील, बालगीते वगैरे असतील तर त्याचीही थोडीशी तयार करा, जेणेकरून त्यांचा प्रवास छान झाला ना तर ॲटोमॅटिकली आपला प्रवाससुद्धा छानच होतो. तर ही आपली होती छोटीशी bag packing. सो इथेच मी पुढचाही व्हिडिओ मी इथेच कंटिन्यू करते. सो भेटूच उद्या. सो आपल्या दर्शनाची नक्की वाट बघा. Bye bye, take care.
The next day, the next day,
The next day.
Good morning सर्वांना. 4:15 वाजलेले आहेत. 3:30, 3:15 ते 3:30 वाजता उठलेले. मी आवरलं, मस्त असं छोटंसंच 5 मिनिटाचं मेकअपसुद्धा केलेलं आहे. आणि आपली सगळ्यात सुरुवात चहापासूनच होत असते, त्यामुळं गरमागरम चहा पिऊ आणि आपण आपला road trip म्हणजेच आपल्या प्रवासाला सुरुवात करायचं आहे.
सो गरमागरम चहासोबत आपण सुरुवात तर करायचंच आहे. गाडीत आपलं संगीत आणि वातावरण किंवा निसर्ग, रस्त्यावर निसर्गाची साथ हीच तर आपल्या रोड ट्रिपची सौंदर्य असणार आहे. सो भक्तिमय प्रवाससुद्धा असणारच आहे आपला. सो नक्की शेवटपर्यंत बघा. आणि पुण्यभूमी आपण shegaonकडे चालणार आहे. सो चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या प्रवासाची, सोबत गरमागरम चहाची. आणि चहा पिल्याशिवाय तर आपला प्रवास खरंच सुरू होत नाही आहे. आणि आता ऑलरेडी आपली बॅकपॅकसुद्धा आपण केलेलो आहे कालची, तो सगळ्यांनी बघितलेलंच आहे. टॉवेल फक्त मी सांगायचं काल विसरलेलं होतं, सो तेही तुम्ही नक्की घ्या. इन डिटेल मी सगळ्या गोष्टी ट्रिपबद्दल मी सांगितलेल्याच आहेत. ही आपली छोटीशी माझी आणि श्रीषाची बॅग आहे. सोबत आपल्याला आता मॅपवरती Pune to shegaon ना की 550 किलोमीटर म्हणजेच आपल्याला 10 ते 11 तास तरी लागणार आहेत. मध्येच चहा नाश्त्याला आपल्याला थांबायचं आहे. सो चला तोपर्यंत तेव्हाच आपण आता भेटू.
येतात का नाही? मुकेश दादा चहा
मुकेशला चहा पाहिजे.
पहिला कुठे गेला मुकेश चहा?
घ्या पटापट घ्या, चला. अहो, माझं काही खायला आहे का?
आय, माझा चहा हात गरम व्हायला लागला. घ्या घ्या घ्या, थांब. येस.
आत्ता जस्ट आम्ही सिक्कीम टूर करून आलो आणि लगेच shegaon trip कशी तयार झाली आमची आणि कसा प्लॅन झाला, तर हे आता तुम्हाला एक स्टोरी आहे त्याच्या पाठीमागं. स्टोरी म्हणण्यापेक्षा की नाही म्हणतात ना की बुलावा आया आहे, तर असंच काहीतरी झालं असं समजा तुम्ही. तर सिक्कीम टूरवरनं आम्ही आलो. आल्यानंतर ना असं सोसायटीमध्ये सगळे म्हणायला लागले की आपण लेडीज लेडीज वगैरे जाऊ, असा विचार सुरू झाला. मग म्हटलं चला तर shegaonला जाऊन येऊ, असं सगळ्यांचा विचार होता. बट नंतर ना असं झालं की खाली काकू वगैरे होत्या, पाटील काकू आहेत, शेटे काकू वगैरे आहेत. सो ते म्हटल्यावर मग मी विचार केला की चला जाऊ. मग म्हटलं की आता shegaon म्हटलं तर 10 ते 11 तास तरी लागणार आपल्याला, आणि प्लस फक्त लेडीज ट्रिप कशासाठी, म्हणून मग म्हटलं की चला आपल्या आता सगळेजण आहेत तर त्यांनाही विचारू. सो विचार झाला की पूर्ण सोसायटी ट्रिपच आपण shegaonची काढायची. मग हो म्हटले सगळे आणि तारीख वार वगैरे असं ठरवलेलं होतं आधीच. सो सगळ्यांना टाकलेलं होतं 15 दिवस आधीच ग्रुपवरती की असे असे ह्या तारखेला आपली shegaonची ट्रिप होणार आहे. सो कुणी कुणी इंटरेस्टेड आहात तर त्यांनी सांगा. डेट पण सांगितलेले होते. सो सगळेच आपलं ही डेट पकडलेले होते, म्हणून मग म्हटलं की ठीक आहे. पण ऑलमोस्ट सगळ्यांचं प्लॅन कॅन्सल कॅन्सल होत आले आणि कुणीच जास्त राहिलेले नाही आहेत, आमचे 4 फॅमिली वगैरे सोडून. सो मग झालं, बस वगैरे आम्ही बुक केली वगैरे, छोटीच बस बुक केली कारण जास्त कुणीच आपल्या ट्रिपमध्ये नव्हते म्हणून. कुणाला काहीतरी लग्न होतं, कुणाचं काहीतरी मुलांचे एक्झाम्स होते, असं कुणाला काहीतरी जेन्युअनली प्रॉब्लेम होतं, त्यामुळं येता आलेले नाही आहे. आणि नंतर मग अशी ट्रिप आमची सुरू झाली असं ठरलं. पूर्ण आपली सोसायटी ट्रिप होती, पण थोडे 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 कमी कमी होत मग फायनली आम्ही परत चौघेच झालो.
सो अशी आमची shegaonची ट्रिप झाली. आम्ही काही डिसाईड केलं नव्हतं, पूर्ण सोसायटी वगैरे असं जायचं होतं, बट फायनली आम्ही चारच फॅमिली शिल्लक राहिले. सो आम्ही निघालो आणि हे आहे आपलं समृद्धी महामार्ग. सो फर्स्ट टाईम मी आलेलो होते समृद्धी महामार्गावरती. काहीही गर्दी नव्हती, गाड्यांची काहीही धावपळ म्हणा, गर्दी काहीच नव्हती, बट स्पीड लिमिट होतं, त्यामुळे त्या स्पीड लिमिटनुसारच आपल्याला जायचं होतं. खूप भारी वाटत होतं. आता फोर व्हीलर घेऊन आले असते तर माझी खरंच खूप छान प्रॅक्टिस झाली असते असं मला तरी वाटते. बट चला, कधी आपला योग आला तर आपण येऊच. आणि व्ह्यू एवढा भारी वाटत होता, छान सुंदर सौंदर्य म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि गाणी खूप छान लावलेली होते, त्यामुळं रोड ट्रिप एक नंबरच. निसर्गाच्या वातावरणात भक्तिमय प्रवास आपला, गाणी प्लस त्याच्यामध्ये आता कॉपीराईटमुळे मी ते गाणी खरंच घेऊ शकत नाही आहेत आपले सॉंग्स वगैरे. जाता येता आम्ही छोटे मोठे गेमसुद्धा खेळलो. मध्येच आम्ही नाश्त्यासाठी सुद्धा थांबलेलो होतो. आता थोडं म्हटलं एक छोटा ब्रेक घेऊ चहासाठी. सो चहासाठी छोटासा ब्रेक घेतला आणि आम्ही इथं पोचलेलो आहे फायनली. सो नेक्स्ट ट्रिप तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते, कारण खूप मोठा ब्लॉग मला खरंच आवडत नाही आहे, कारण तुमचाही वेळ घ्यायला आवडत नाही आहे आणि मलाही एडिटिंगला नको ना त्रास वगैरे. सो मी छोटासाच पार्ट घेऊन येते, कारण व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. ज्या काही गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, बघण्यासारख्या आहेत, ट्रिपमधनं काहीतरी शिकण्यासारखं आहे, तेच मी घ्यायचा प्रयत्न करत असते आणि मला माझाही मुवमेंट थोडंसं शेअर करावं असं वाटतं. सो त्यासाठीच मी आपला ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. सो मस्त आहे वातावरण, एकदम भक्तिमय आपला प्रवास झालेला आहे, रोड ट्रिप आपली झालेली आहे. आणि नक्की शेवटपर्यंत आपले shegaonचं दर्शन बघायचं असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नेक्स्ट व्हिडिओसुद्धा नक्की बघा. चला bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.